नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही ईश्वरी जी आहे ती ह्या आपल्या लावण्याला बोलते की खरोखर अर्णव सर खूप चांगले आहेत, त्या चांगली बायको मिळायला पाहिजे असं पण इकडे ही ईश्वरी जी आहे ती लावण्याला बोलते. इतक्या खालच्या लेवलला कधीच अर्णव सर जाऊ शकत नाही, तुम्ही जिथे जाऊ शकता तिथे. आणि हा जो काही मामला आहे तो आपल्या दोघींमधला होता आणि असेल असं पण इकडे ही ईश्वरी जी आहे ती लावण्याचा हात आपल्या हातात घेते आणि लगेच बोलते की आठवलं ना, प्रत्येक चुकीबरोबर एक बोट जे आहे ते दुमडलं जाईल, लक्षात आहे ना चांगलं, असं पण इकडे ही ईश्वरी जी आहे ती लावण्याला बोलत असते. करून माझं सामान गायब करण्याचा जो काही प्रयत्न केलेला आहे ते आता मी गप्प बसणार नाही आहे, मला सर्व काही समजलं आहे असं पण इकडे ही ईश्वरी आता लावण्याला बोलत असते. आणि आता ही जी काही वेळ आहे ती लवकरच येणार आहे, तुम्ही काही सुधारणार नाही आहे असं पण इकडे ईश्वरी आता या जेव्हा लावण्याला बोलत असते तेव्हा मात्र लावण्य खूप टेन्शनमध्ये येते आणि आपला हात जो या ईश्वरीच्या हातात आहे तो झिडकारते. तर ईश्वरी आता ह्या लावण्याला चांगलंच धमकावते आणि तिथून निघून जाते. त्यानंतर इकडे आता ही लावण्या खूप चिडलेली असते. लावण्य इतकी काही चिडलेली असते, लावण्य आता आपल्या मनाशी बोलते की ह्या मुलीने माझा पूर्ण पान उतारा करून टाकलेला आहे. तर दुसरीकडे आता हा राकेश जो आहे तो ह्या आजीला बोलतो की ती ईश्वरी जर असेल ना तर ती आपल्या अर्णवला सूट होणार नाही आहे, आपल्या अर्णवला लावण्या सूट होऊ शकते असं हा राकेश जो आहे तो आजीला सांगत असतो. आणि मी एक सांगू का तुम्हाला, असं हा राकेश जेव्हा या आजीला बोलत असतो, मी तुम्हाला हे सर्व काही सांगू शकतो कारण तुमची जी काही निवड आहे ती अगदी योग्य आहे आणि जी काही अर्णव आणि ह्या ईश्वरीची जोडी आहे ती मला नाही आवडत असं पण इकडे राकेश आजीला बोलतो. ह्या ईश्वरीला जरा लांबच ठेवा आपल्या अर्णवजवळून, कारण तिच्या मनात काय हेतू आहे हे काय माहीत तुम्हाला, असं पण इकडे हा राकेश जो आहे तो ह्या आजीला बोलत असतो. कुणाच्या मनात काय निर्णय आहे हे आपल्याला माहीत नाही आहे, त्यामुळे थोडं लांब राहिलेलं खूप चांगलं असं पण इकडे हा राकेश आजीला बोलतो आणि लगेच तेथून गायब होतो. दुसरीकडे आता आकाश जो आहे तो ह्या आपल्या अर्णवला सांगतो की इतके काही सर्व एम्प्लॉई खुश झालेले आहेत आणि सर्वजण मिठाईमुळे तर खूपच खुश आहेत असं पण इकडे आकाश जेव्हा या अर्णवला बोलत असतो तेव्हा अर्णव आता ह्या ईश्वरीच्याच गोष्टींचा विचार करत असतो. खरोखर ईश्वरी मुलगी खूप चांगली आहे असं या अर्णवच्या मनाला वाटत असतं. आणि इकडे आता हा आकाश जो आहे तो ह्या ईश्वरीसमोर बडबडत असतो. तर इकडे आता हा अर्णव बोलतो की तू एकदम करेक्ट बोलला आकाश. त्यानंतर आता इकडे हा आकाश जो आहे तो अर्णवला बोलतो की अरे मी बोलतोस काय, तू विचार करतोस काय. तेवढ्यामध्ये इकडे आता अर्णव हसत असतो. अर्णव बोलतो की काय झालं. तेवढ्यामध्ये इकडे आकाश लगेच बोलतो की अरे तुझ्या डोक्यामध्ये नेमकं नेमकं कुणाचा विचार सुरू आहे असं पण इकडे हा आकाश जो आहे तो अर्णवला बोलत असतो. आणि इकडे आता हा अर्णव या आकाशला ऑफिसमधून काढून देतो. तेव्हा अर्णवला आता ही ईश्वरी समोर दिसत असते. तेव्हा आता इकडे अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की तू आली का? तर इकडे ईश्वरी हो असं बोलते. त्यानंतर आता ईश्वरी आणि अर्णव दोघे एकमेकांकडे खूप खुश होऊन बघत असतात आणि अर्णव आता लगेच इकडे ईश्वरीच्या खूप जवळ येतो. नंतर आता इकडे ईश्वरी ही टेबलच्या वर जाऊन बसते. तेव्हा मात्र आता अर्णव बोलतो की काय मग ईश्वरी, ही कुठली पद्धत आहे असे वर बसायची. तेव्हा आता ईश्वरी लगेच बोलते की सर अहो मी इथे वर बसले, त्यात काय झालं, एवढी मी तुमच्यासाठी प्रेमाने ऑर्डर स्वीकारली आणि तुम्ही ही मिठाई खाल्लीच नाही असं पण इकडे ही ईश्वरी आता ह्या आपल्या अर्णवला बोलत असते. आणि हे बघा सर, मी तुमच्यासाठी ही मिठाई घेऊन आले असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. तर आता इकडे अर्णव बोलतो की जेव्हा मला हवी होती तेव्हा तू का नाही दिली. तर ईश्वरी लगेच बोलते की बरं चुकलं, सॉरी सर. आणि असं म्हणत आता ईश्वरी लगेच या अर्णवला बोलते की सर अशी सर्वांसमोर मी मिठाई कशी देणार तुम्हाला, त्यामुळे आता मी इथे रूममध्ये एकांतात घेऊन आले असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलते. तर अर्णव बोलतो की नको मला ईश्वरी. तर आता इकडे ईश्वरी बोलते की सर मी एवढा मस्का मारून तुम्हाला ही मिठाई देते तरी तुम्ही का नाही असं बोलता, नेमकं तुमच्या मनामध्ये काय आहे, भांडणामध्ये इंटरेस्ट आहे वाटतं तुम्हाला, तुम्हाला माझ्याशी भांडायला काहीतरी कारणच लागतं असं ईश्वरी जेव्हा अर्णवला बोलते तेव्हा अर्णव एकटाच हसत असतो. तर ईश्वरी बोलते की सर तुम्ही काय असं लहान मुलासारखं तोंड फुगून बसले, बोला ना काहीतरी, आता सांगा बरं मी काय केल्यामुळे तुम्हाला बरं वाटेल असं पण इकडे ईश्वरी आता ह्या अर्णवला बोलते. त्यानंतर आता इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की तू इथे माझ्यासमोर असणं हेच खूप आहे माझ्यासाठी, तू जशी माझ्यासमोर आहेस ना तशीच कायम माझ्यासमोर राहा, एवढंच माझं म्हणणं आहे. आज मी माझ्या मनातलं तुझ्याशी बोललो असं अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी खूप खुश होऊन अर्णवकडे बघते आणि अर्णवसुद्धा खूप खुश होऊन ईश्वरीकडे बघतो. दोघे खूप एकमेकांवर इम्प्रेस झालेले असतात. ईश्वरीसुद्धा खूप खुश असते आणि अर्णवसुद्धा. तर आता इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीच्या खांद्यावर हात ठेवतो. आता ईश्वरी ही अर्णवकडे बघते.
तर अर्णव बोलतो की माझ्यासमोर, माझ्यासोबत आणि मला कायम साथ देशील ना, राहशील ना माझ्यासोबत कायम? असं पण जेव्हा अर्णव या ईश्वरीला खूप प्रेमाने विचारत असतो तेव्हा ईश्वरी अगदी छोटीशी स्माईल या अर्णवला देते आणि दोघे एकमेकांकडे खूप खुश होऊन बघत असतात. ईश्वरी खाली बघू लागते. अर्णव लगेच ईश्वरीच्या गालाला हात लावतो आणि बोलतो की उत्तर का नाही दिलं, मी तुला काय विचारलं? तेव्हा मात्र अर्णव आणि ईश्वरी इतके काही एकमेकांच्या जवळ आलेले असतात आणि ईश्वरी आता लगेच लाजू लागते. ईश्वरी लाजते आणि थोडीशी बाजूला होते. तर अर्णव लगेच ईश्वरीचा हात आपल्या हातात पकडतो आणि दोघे खूपच रोमॅन्टिक होतात. आता अर्णवने ईश्वरीचा हात घट्ट पकडलेला असतो आणि एका हातात ईश्वरीच्या मिठाईचा बॉक्स असतो. आता अर्णव खूप खुश होऊन ईश्वरीकडे बघतो आणि ईश्वरीसुद्धा आता अर्णवच्या प्रेमामध्ये पडलेली असते. ईश्वरी अर्णवला बोलते की सर, नेमकं काय सुरू आहे तुमचं, सोडा ना माझा हात. तेव्हा मात्र इकडे अर्णव ईश्वरीकडे बघतो. इकडे आता ईश्वरीला बोलतो की मला सुद्धा तुझ्या हातून मिठाई खायची, असं पण इकडे अर्णव आता ह्या ईश्वरीला बोलतो आणि ती पण तू जशी आकाशला भरवली ना अगदी तशीच खायची बरं का, भरवणार की नाही मग मला तू, असं पण इकडे अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलतो तर ईश्वरी खूप खुश होऊन आता अर्णवकडे बघते. अर्णवने ईश्वरीचा हात जो पकडलेला असतो तर ईश्वरी अर्णवला खुणावून सांगते की सर हात सोडा, मग मी तुम्हाला मिठाई भरवते. आता इकडे अर्णव हा ईश्वरीकडे बघतो. ईश्वरीने त्या बॉक्समधून एक जो काही जिलेबीचा वेढा आहे तो घेतलेला असतो आणि तो अर्णवला अगदी प्रेमाने भरवलेला असतो. तेव्हा ईश्वरी आणि अर्णव खूपच खुश असतात आणि ईश्वरीसुद्धा या अर्णवच्या तोंडामध्ये तो जिलेबीचा वेढा घालणार. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी जवळ असल्याचा भास आपल्या अर्णवला होत असतो. तेवढ्यामध्ये अर्णव ह्या ईश्वरीला मिस इंदोर मिस इंदोर असा आवाज देऊ लागतो आणि ईश्वरी तिथून गायब होते. आणि हे सर्व आता या अर्णवला पडलेलं एक स्वप्न असतं. आता अर्णव आपल्या डोक्याला हात लावतो आणि एकटाच खूप लाजू लागतो, हसू लागतो. आणि या ईश्वरीने जे काही ते मशीन रिपेअर केलेलं असतं त्या मशीनवर हात ठेवून उभा असतो. तर अर्णव लगेच बोलतो की तू जर असती ना तर तुला पण आवडली असती, असं पण अर्णव हा एकटाच बडबडत असतो. सुप्रिया जी असते ती आत्यांना घरात बोलते की ईश्वरीचा कॉल येऊन बराच वेळ झाला, अजून का नाही आल्या? तेवढ्यामध्ये आत्या बोलतील येतील एवढ्यात. तेवढ्यात नम्रता लगेच इकडे सुप्रियाला आई आत्या असा आवाज देते आणि खूप खुश होऊन इकडे घरात येते. तर सुप्रिया बोलते की अगं नमू किती वेळ केला यायला? तेवढ्यामध्ये ही आपली नम्रता बोलते की देसाईंच्या मुली खूप मैदान मारून आल्या, आता ईश्वरी संजय देसाई यांचं आपल्याला स्वागत करायचं आहे. तेवढ्यामध्ये आता ईश्वरीच्या हातामध्ये जी काही बेस्ट विनरची ट्रॉफी असते ती ईश्वरी आपल्या हातात घेऊन इकडे आईसमोर येते आणि इकडे आई आणि आत्या खूपच खुश होतात.
तेवढ्यामध्ये आता सुप्रिया बोलते की इथेच थांब, मी आत्ता येते. आणि इकडे सुप्रिया लगेच इकडे आपल्या हातामध्ये थोडंसं मीठ घेऊन या ईश्वरी समोर जाते आणि नम्रता व ईश्वरी यांच्या दोघींची दृष्ट काढते आणि बोलते की माझ्या लेकींना नको कुणाची दृष्ट लागायला. त्यावेळेस आता दोघी मुली इकडे आतमध्ये येतात. तर ईश्वरीच्या हातामध्ये बेस्ट विनरची ट्रॉफी असते. ईश्वरी आपल्या आईला बोलते की आई, हे तुझं आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे आई बोलते की नाही, माझं नाही, तुझं आहे. तेवढ्यामध्ये आत्या बोलतात की तू तर इंदोरचा झेंडाच गाठलास गं. तर इकडे सुप्रिया बोलते की बघा ना जयूताई, किती सुंदर ट्रॉफी मिळाली आपल्या इशूला, असं पण इकडे सुप्रिया बोलत असते. त्यानंतर सुप्रिया बोलते की खरोखर ही जी काही मिठाई पहिल्यांदा बनवली होती ना, तिची खराब झाल्यामुळे माझे हातपायच गळाले होते, परंतु या आपल्या ईश्वरीच्या कॉन्फिडंटमुळे हे सर्व करू शकले, असं पण इकडे सुप्रिया ही बोलत असते. नम्रता बोलते की खरोखर आज मी जिंकलंच. तर इकडे ही ईश्वरी बोलते की मलाच माहीत नव्हतं की मी हे करू शकते, असं ईश्वरी आता या सर्वांना सांगते. खरोखर मलाच माझी नवीच पेहचान झाल्यासारखं वाटतंय, असं ईश्वरी ही बोलत असते. तर आता इकडे अर्णव ह्या आकाशला बोलतो की मिस इंदोरला कुणीतरी किडनॅप केलं होतं आणि हे आपल्याला असं डोळ्याआड टाकता येणार नाही आहे, यावर आपण विचार करायला पाहिजे, असं पण इकडे अर्णव जो आहे तो आकाशला सांगू लागतो. जेव्हा ईश्वरीने पहिल्यांदा मिठाई तयार केली होती ना, त्यावर कुणीतरी पेट्रोल टाकून ती मिठाई पूर्णपणे खराब करून टाकली होती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तिने रात्रभर जागून ती मिठाई पुन्हा तयार केली, असं पण इकडे हा आकाश जो आहे तो अर्णवला सांगतो. तर अर्णव लगेच बोलतो की म्हणजे ही अगोदरच अगोदरच सर्वांना व्हायला हवं होतं. इकडे आकाश जो आहे तो बोलतो की मला एका व्यक्तीवर डाऊट आहे. तेवढ्यामध्ये अर्णव विचारतो की कुणावर आहे. आता हा आकाश लगेच बोलून जातो की मला लावण्यावरच डाऊट आहे. दुसरीकडे आता ईश्वरी ही रूममध्ये येते. ईश्वरीचं काम काहीतरी सुरू असतं. नम्रतासुद्धा तिथे आलेली असते. त्यानंतर आता इकडे नम्रता ही या ईश्वरीला बोलते की खरोखर तुला एवढी मोठी ऑर्डर ह्या आपल्या अर्णव सरांनी दिली, गुंडांशी लढले त्यांनी, तुला गुंडांच्या तावडीतून वाचवलं, हे तुला अगदी वेगळं वाटत नाही का गं, असं पण इकडे ही नम्रता आता ईश्वरीला बोलत असते. दुसरीकडे आता आकाश जो आहे, आकाश तिथे बसलेला असतो. तर मामा तिथे येतात आणि आकाशला काहीतरी कारण काढून तिथून काढून देतात. त्यानंतर आता इकडे हा जो काही मामा आहे तो ह्या अर्णवला बोलतो की मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. आपण आपल्या ड्रायव्हरला जावई बापूंकडे जेव्हा पाठवलं होतं ते आठवतं का, असं जेव्हा हे मामा बोलत असतात तेव्हा राकेश तिथे येतो. राकेश लगेच बोलतो की अरे सॉरी, ते नंदूनी मला कॉल केला होता, तो तर डायरेक्ट कोर्टात पोचला, त्याच वेळेस मी माझ्या क्लायंटच्या घरी गेलो होतो. आता इकडे हा राकेश बोलतो की मला एवढंच सांगायचं होतं, चालू द्या तुमच्या गप्पा, असं पण इकडे हा राकेश आता ह्या अर्णवला बोलतो आणि तेथून गायब होतो.
जो अर्णव आहे तो आता ह्या आपल्या आकाशला बोलतो की नाही नाही, आपल्याला थोडंसं लक्षात ह्या गोष्टी घ्यायला हव्या. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही आपली ईश्वरी जी आहे त्यांच्या घरामध्ये काही गुंड आलेले असतात आणि ते ईश्वरीला बोलतात की आम्ही तुमच्या घराची जप्ती करणार आहोत, कारण तुमच्या घरावर कर्ज आहे. तेव्हा ईश्वरी, सुप्रिया आणि आत्या ह्या सर्व त्या गुंडांकडे बघत असतात. दुसरीकडे आता हा अर्णव जो आहे तो ईश्वरीच्या घरी येतो आणि पाठीमागे जो काही CCTV footage बसवलेला असतो त्याचं नेमकं कुणाच्या मोबाईलमध्ये सेटिंग आहे हे असं ह्या आपल्या ईश्वरीला विचारू लागतो. तर ईश्वरी बोलते की ते राकेशजीच्या मोबाईलमध्ये आहे. ईश्वरी लगेच राकेशला कॉल करते आणि बोलते की इथे राकेशजी अर्णव सर आलेले आहेत, तुमच्या मोबाईलमध्ये जे काही फुटेज आहे ते या सरांना दाखवा ना. आणि तेवढ्यामध्ये अर्णव तो मोबाईल घेतो आणि आपल्या कानाला लावतो. तर मित्रांनो, नेमकं काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.